मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवर काही दिवसापूर्वीच काजळमाया या नव्या मालिकेचा पहिला प्रोमो समोर आला होता. त्यामधून बिग बॉस मराठी चारचा विजेता अक्षय केळकर याची प्रमुख नायकाच्या रूपात एंट्री झाली होती. दुसऱ्या प्रोमोमधून मालिकेतील आणखी दोन कलाकारांची ओळख पटली, ज्यामध्ये अक्षयसोबत अभिनेत्री वैष्णवी कल्याणकर आणि अभिनेत्री रुची जाईल या दोन अभिनेत्री प्रमुख भूमिकेत दिसणार आहेत. रुची जाईल ही अभिनेत्री पहिल्यांदाच या मालिकेच्या रूपाने मालिका विश्वात पदार्पण करत असून या मालिकेत तिची भूमिका निगेटिव्ह असणार आहे. जेव्हा या मालिकेचा दुसरा प्रोमो आला त्यावेळी या मालिकेच्या प्रसारणाची वेळ आणि तारीख सुद्धा जाहीर झाली होती. ही मालिका येत्या सत्तावीस ऑक्टोबरपासून दररोज रात्री अकरा वाजता प्रसारित होईल असं सांगण्यात आलं होतं. मात्र आता या मालिकेच्या वेळेत मोठा बदल झाला आहे. सत्तावीस ऑक्टोबरपासूनच ही मालिका दररोज रात्री साडेदहा वाजता प्रसारित होणार आहे. सध्या रात्री साडेदहा वाजता तू ही रे माझा मितवा ही मालिका प्रसारित केली जाते. पण आता तू ही रे माझा मितवा या मालिकेला अनपेक्षित स्लॉट मिळणार आहे. ही मालिका सत्तावीस ऑक्टोबरपासून दररोज रात्री आठ वाजता प्रसारित केली जाणार आहे. त्यामुळे सध्या आठ वाजता प्रसारित होणाऱ्या कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेला मात्र अनपेक्षित स्लॉट मिळाला आहे. ही मालिका सत्तावीस ऑक्टोबरपासून रात्री अकरा वाजता प्रसारित होणार आहे. त्यामुळे सध्या रात्री अकरा वाजता प्रसारित होणारी अबोली या मालिकेचं काय होणार, ही मालिका बंद होणार की या मालिकेच्या वेळेत बदल होणार असा प्रश्न चाहत्यांनी उपस्थित केला आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार आता अबोली मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. येत्या पंचवीस ऑक्टोबरला या मालिकेचा शेवटचा भाग प्रदर्शित होणार आहे. अबोली ही मालिका स्टार प्रवाहवरील एक जुनी मालिका होती. अखेर कमी टी आर पी अभावी ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. तर मित्रांनो, काजळमाय या नव्या मालिकेसाठी अबोली ही मालिका बंद होत आहे. याबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.